नमस्कार मित्रांनो, प्रत्येक स्त्रीला कोणी ना कोणी पुरुष नक्कीच आवडत असतो. पण मित्रांनो, स्त्रीला जो पुरुष आवडतो ते त्या स्त्रिया त्या पुरुषासाठी असे काही खास इशारे देखील देत असतात किंवा त्या पुरुषांसाठी त्या खास वेगळेच त्यांचं अट्रॅक्शन असतं. तर मित्रांनो, त्या पुरुषांना नक्कीच आकर्षित करण्याचा प्रयत्न देखील त्यांचा तेवढाच जास्त असतो. मित्रांनो, भलेही मग तुमच्याकडून त्यांना काही रिस्पॉन्स असो अथवा नसो, पण ती तुम्हाला अट्रॅक्ट करण्याचा प्रयत्न नक्कीच करतात. त्यासाठी स्त्रियांना पुरुष मनापासून आवडावा लागतो. तर ते कसं ओळखायचं की स्त्रीला तुम्ही मनापासून आवडता? तर मित्रांनो, असे काही इशारे आहेत ज्यावरून आपण समजू शकतो, तेच आपण आज या व्हिडिओमधून पाहणार आहोत. तर नंबर 1 बघा, एखाद्या मुलीला किंवा एखाद्या स्त्रीला तुम्ही जर खरंच आवडत असाल, तुमच्यावरती प्रेम करत असेल, तर ती तुम्हाला सतत तुमच्याशी बोलण्याचा प्रयत्न करेल. बघा, जर तुम्ही एकमेकांपासून दूर राहत असला तरी देखील ती स्वतःहून तुम्हाला कॉल करेल, मेसेज करेल. अगदी तुम्ही वेळ जरी नाही दिला तर ती स्वतःहून तुमच्यासाठी वेळ काढेल, तुमच्याशी बोलेल. आणि मित्रांनो, हे बोलणं ती हळूहळू इतकं वाढवेल, काही ना काही विषय काढून, विषयात विषय काढून ती ते बोलणं नक्कीच वाढवण्याचा प्रयत्न करेल. पण या उलट जर स्त्रीला तुम्ही आवडत नसाल तर ती स्त्री तुमचं बोलणं कुठेतरी थांबवण्याचा प्रयत्न करते किंवा तुमच्या कॉलला, मेसेजला ती रिप्लायच देत नाही. या उलट जर तुम्ही तिला आवडत असाल तर ती स्त्री कोणत्याही कामात असो, कितीही बिझी असली तरी मात्र तुमचा कॉल, मेसेज ती कधीच इग्नोर करत नाही. हा खूप साधा आणि सोपा इशारा आहे की जे तुम्ही समजू शकता की स्त्री तुम्हाला खरंच मनापासून पसंत करते. नंबर 2, जेव्हा तुमचं एकमेकांशी कम्युनिकेशन होत असतं तेव्हा त्या स्त्रीला तुम्हाला भेटण्याची ओढ असते. ती काही ना काही कारण काढते, काही ना काही काम काढून नक्कीच ती तुम्हाला भेटण्याचा प्रयत्न करते. बघा, त्या स्त्रीला जेव्हा एका मनापासून तुम्ही आवडता तेव्हा तिला भेटायची ओढ लागलेली असते. मित्रांनो, हा एक इशारा आहे की ती स्त्री तुम्हाला पसंत करते. नंबर 3, आता बघा, ती स्त्री तुमच्या आवडीनिवडींचा विचार करते. तुम्हाला काय आवडतं, तुमची चॉईस काय आहे याचा ती खूप बारकाईने विचार करते. ती तुम्हाला खूप आतून जाणून घेण्याचा प्रयत्न करते. ती तुम्हाला स्वतःला तुमच्याबद्दल माहिती जाणून घेण्याचा प्रयत्न करते आणि त्या पद्धतीने ती कशी बेस्ट आहे हे दाखवण्याचा ती नेहमीच प्रयत्न करत असते. मित्रांनो, हा सरळ आणि हा देखील खूप साधा आणि सोपा, जसा समजेल आणि पटकन लक्षात येईल असा इशारा आहे की त्यावरून तुम्ही समजू शकता की स्त्री खरंच तुमच्यावरती प्रेम करते. मित्रांनो, हे तिच्याकडून ती स्वतः हे एफर्ट्स घेत असते, हे सरळ तुमच्या लक्षात येण्यासारखे आहेत. ती तुम्हाला कुठेच इग्नोर करत नाही. हा खूप साधा आणि सोपा संकेत आहे की ती तुमच्यावरती प्रेम करते. आता याच्याही पुढे जाऊन आपण आणखी एक असा इशारा पाहूया की मित्रांनो, जेव्हा तुम्ही बोलत असता किंवा तुम्ही एखाद्या बाजूला बसलेला असाल तर ती स्त्री तुम्हाला टच करण्याचा प्रयत्न करते.
किंवा तुम्ही जरी तिला टच केलं तरीही ती बेटर फील करते. तर यावरून देखील तुम्ही समजू शकता की त्या स्त्रीला तुमचा स्पर्श आवडतो. तर मित्रांनो, हा देखील खूप साधा आणि सिंपल इशारा आहे ज्यावरून तुम्ही समजू शकता की हो, तुम्हाला ती पसंत करते. मित्रांनो, जर ती तुमच्यासमोर अगदी टापटीप येत असेल, ती तिचं ड्रेस, तिची ओढणी, तिचे केस अगदी व्यवस्थित करून अगदी ती तुमच्यासमोर प्रेझेंट होत असेल तर मित्रांनो, हा तर अगदी समजण्यासारखा इशारा आहे की ती स्त्री तुम्हाला तिच्याकडे आकर्षित करू इच्छित आहे आणि ती तुम्हाला पसंत करते. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून धन्यवाद.